परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे आणि दिनास शुभवार्ता देण्यासाठी त्याने मला अभिषेक केला आहे. शब्द आहेत आजच्या शुभवर्तमानातले, खुद्द प्रभू येशू ख्रिस्ताने उच्चारलेले. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, पुण्याच्या पेपल सेमिनरीमध्ये अभ्यास करत असताना एका ब्रदराने दिलेली साक्ष. त्याने सांगितलं की तो दिवस माझ्या पंधरावीच्या परीक्षेचा दिवस होता, म्हणून सकाळी मी चर्चमध्ये गेलो. वाचन देखील किती सुंदर होतं की जे तुम्ही कनिष्ठातील कनिष्ठांपैकी एकाला करता ते तुम्ही मला करता. आणि मग मी मनातल्या मनात निश्चय केला, आज कुठल्या तरी गोरगरिबांसाठी काहीतरी करायचं. साधारण अकरा वाजता परीक्षा, म्हणून मी माझ्या घरातून दहा वाजताच निघालो. सायकलीने मला माझ्या परीक्षा केंद्रावरती पोहोचायचं होतं आणि रस्त्यात मला एक भिकारी दिसला. अक्षरशः मरणासन्न अशा अवस्थेत. मी घड्याळाकडे बघितलं, साडेदहाची वेळ. आता कोणत्याही परिस्थितीत मला पोहोचलं पाहिजे. परंतु डोळ्यासमोर तो भिकारी. थोडासा अस्वस्थ झालो, परंतु निश्चय केला, जायचं, परीक्षा द्यायची, परत यायचं आणि ह्या ह्या भिकाऱ्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करायचं. मी जाऊन परीक्षा दिली. अजूनही मनामध्ये तो विचार घोळत होता की ह्या भिकाऱ्याला जाऊन आपल्याला मदत करायची आहे. मी परतलो आणि मला आश्चर्याचा धक्का बसला. त्या ठिकाणी भिकारी दिसत नव्हता. मी आजूबाजूला चौकशी केली आणि त्यांनी मला सांगितलं, आत्ताच तो मरण पावला. त्या क्षणाला माझ्या काळजाचा ठोका चुकला. कुठेतरी माझं काहीतरी चुकलेलं होतं असं मला वाटायला लागलं. माझी परीक्षा एका बाजूला संपलेली होती, पण खरी माझी जी परीक्षा होती त्याच्यामध्ये मी नापास झालेलो होतो असं मला कुठेतरी वाटू लागलं. मी घरी जाऊन धाय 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 मोकलून अक्षरशः रडलो. माझी परीक्षा संपली. त्या प्रसंगाने माझ्या मनाची एवढी पकड घेतली होती की गोर गरिबांसाठी काहीतरी करावं अशा विचाराने मी पेटून उठलेलो होतो आणि त्या पार्श्वभूमीवरती मी आज सेमिनरीमध्ये प्रवेश केलेला आहे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त अशाच प्रकारे एक महत्त्वाचा जाहीरनामा जाहीर करतो की परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे आणि दिनास शुभवार्ता देण्यासाठी त्याने मला अभिषेक केलेला आहे. शुभवार्ता ह्या नोवेनाच्या काळामध्ये आपण देव शब्द आणि पवित्र मरिया ह्या मुख्य विषयावरती मनन चिंतन करणार आहोत. पोप फ्रान्सिस ह्याने तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस ह्या संत जेरोमच्या सोळाशेव्या स्मृतिदिनी एक परिपत्रक प्रसिद्ध केलं आणि त्या परिपत्रकाचं नाव आहे आपेरुईस इल्लिस. आणि त्याद्वारे त्यांनी सामान्य काळातील तिसरा रविवार हा देवशब्द रविवार म्हणून जाहीर केला केलेला होता, तसा साजरा केला जाईल असं सांगितलं.
म्हणून ह्या नोवेनाच्या काळामध्ये आपण त्या देव शब्दावरती विशेष चिंतन करणार आहोत की हा देव शब्द आपल्याला नक्की कुठे सापडतो. परिपत्रक आपल्याला सांगतं, पहिल्या प्रथम तो बायबलमध्ये सापडतो. प्रभू येशू ख्रिस्ताने शिकवण दिली, ती शिकवण लोकांना कठीण वाटली. बरेच लोक येशूला सोडून गेले आणि येशूने आपल्या प्रेषितांना विचारलं, तुम्हाला देखील सोडून जाण्याचा विचार आहे का? आणि त्यांनी सांगितलं, पेत्राने सांगितलं, प्रभूजी आम्ही कोणाकडे जावे? सार्वकालिक जीवनाची वचने तुझ्याजवळ आहेत. परमेश्वराचा शब्द कुठे आहे? बायबलमध्ये आहे. म्हणून पहिला महत्त्वाचा मुद्दा पोप महोदय सांगतात, आपण आता बायबल उघडायला सुरुवात केली पाहिजे, तो वाचायला सुरुवात केली पाहिजे. आणि मग परमेश्वराचा शब्द श्रद्धेने ऐकायचा. कदाचित सगळेच लोक सुशिक्षित नसतील, पण बऱ्याच लोकांना ऐकू येतं. रविवारची मिस्सा असते, मिस्सामध्ये वाचनं असतात. आपल्याकडे आता ऑडिओ उपलब्ध झालेले आहेत, त्याद्वारे परमेश्वराचा शब्द ऐकायचा, तो सुद्धा श्रद्धेने ऐकण्याने श्रद्धा निर्माण होत असते, विकसित होत असते, असं पोप महोदय आपल्याला सांगतात. हा परमेश्वराचा शब्द आपल्या जीवनाला ध्येय देत असतो. कुठलं तरी एक ध्येय आपल्या जीवनामध्ये असावं लागतं की ज्यासाठी माणूस आयुष्य द्यायला तयार होतो. त्या तरुण मुलाने एक ध्येय उराशी बाळगलं आणि आज एक धर्मगुरू म्हणून तो गोरगरिबांची सेवा करत आहे. की परमेश्वराचं शब्द आध्यात्मिक उन्नतीसाठी मदत करत असतो. आपणा प्रत्येकाला वाढत वाटत असतं की आपण आपल्या प्रार्थनेमध्ये, आपल्या श्रद्धेमध्ये, आपल्या भक्तीमध्ये वाढत गेलं पाहिजे. परंतु ज्याप्रमाणे एखाद्या झाडाला सिंचन करावं लागतं आणि ते पाणी मिळालं तरच ते झाड वाढत राहतं, तसा परमेश्वराच्या शब्दाचा पाण्याचं सिंचन केल्याशिवाय आध्यात्मिकतेचं रोपटं वाढू शकत नाही. त्यानंतर हा शब्द देवाची वचने पूर्णत्वास नेतो. बायबलमध्ये जुन्या करारातील तीनशे पेक्षा अधिक वचने प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनात पूर्णत्वास गेलेली आहे असं आपल्याला बायबल अभ्यासक शिकवतात. त्यानंतर बायबलचा शब्द जीवन फलद्रूप करतो आणि त्यासाठी आपल्याला उदाहरण देण्यात आलेलं आहे ते द्राक्षवेल आणि फाटे, की तो वेल फाटा वेलामध्ये राहिल्याशिवाय आपल्या आप आपण स्वतःहून फळ देऊ शकत नाही. तसं परमेश्वराच्या शब्दामध्ये राहिल्याशिवाय खऱ्या अर्थाने आपलं जीवन फलद्रूप होऊ शकत नाही. आणखी ते त्या ठिकाणी उदाहरण पोप महोदयांनी दिलेलं आहे, नदीकाठी लावलेलं झाड.
स्तोत्र एक मध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे की अशा प्रकारचं झाड जेव्हा नदी काठी किंवा वाहणाऱ्या प्रवाहाच्या बाजूला लावलेलं असतं तेव्हा ते सतत हिरवगार असतं आणि हंगामी फळ देत राहतं. जर आपल्याला फलद्रूप व्हायचं असेल तर देव शब्दरूपी नदीच्या काठी आपण सातत्याने वस्ती करणं गरजेचं आहे. म्हणून आजच्या शुभवर्तमानाकडे आता आपण वळत आहोत की ज्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या संपूर्ण प्रेषित कार्याचा जाहीरनामा दडलेला आहे. काय काय नक्की तिकडे घडलेलं आहे बघा, की ज्या नाझरेतात तो लहानाचा मोठा झाला तिथे तो आपल्या परिपाठाप्रमाणे गेला. नाझरेतात येशू लहानाचा मोठा झालेला, परिपाठाप्रमाणे म्हणजे नेहमीच्या सवयीनुसार, त्या सवयीनुसार प्रभू येशू ख्रिस्त त्या सभास्थानामध्ये जातो आणि तीस वर्षाचं वय झालेलं आहे, आता त्याला वाचन करण्याची परवानगी आहे. वयाच्या बाराव्या वर्षी तो वल्हांडण सणासाठी जेरुसलेमला गेलेला. त्या ठिकाणी गुरुजनामध्ये बसून त्यांनी तशा प्रकारची पावती जणू काही मिळवलेली आणि आता लोकांच्या समोर तो वाचावयास उभा राहतो. त्याच्याकडे ग्रंथ दिला जातो आणि तो असतो यशया संदेष्ट्याचा. ते वाचन वाचल्यानंतर तो एका जागेवरती जाऊन बसला आणि सगळ्या लोकांची दृष्टी त्याच्यावरती खिळली असं सांगण्यात आलेलं आहे. ह्याचा नक्की अर्थ काय आहे की यहुदी रब्बी किंवा गुरुजी ज्यावेळेला शिक्षण द्यायचे तेव्हा एका विशिष्ट ठिकाणी बसायचे. सगळ्या लोकांचं लक्ष त्यांच्याकडे लागलेलं असायचं, जणू काही कान टवकारलेले आहेत, श्वास रोखून धरलेला आहे, आता ह्याच्या मुखातून कोणता शब्द बाहेर पडतो तो झेलायचा आणि काळजाच्या कुपीमध्ये साठवायचा. अशा पार्श्वभूमीवरती त्याच्या मुखातून जी कृपावचने बाहेर पडत होती ती ऐकल्यानंतर सगळेजण आश्चर्यचकित झाले की हा साधा सुताराचा मुलगा, ह्याच्या आई आईला आपण ओळखतो, बहिणी भावाला आपण ओळखतो, ह्याला एवढं ज्ञान कुठून मिळालेलं आहे? एकीकडे असं सकारात्मक उद्गार निघा निघत होते, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने मात्र त्यांच्या वर्मावरती बोट ठेवलं की तुम्ही मला ही म्हण लागू कराल, हे वैद्या तू स्वतःलाच बरं कर, कफरनहूमामध्ये ज्या गोष्टी तू केल्या होत्या तू आता इथे कर, असं कदाचित तू तुम्ही मला सांगाल. आणि मग येशू जुन्या कराराची दाखली देतो, कशा प्रकारे परराष्ट्रीय लोकांनी इस्रायलच्या संदेष्ट्यांचा फायदा घेतला. एलिया संदेष्ट्याचा फायदा झारफतच्या विधवेला झाला, अलीशा संदेष्ट्याचा फायदा सूर्याच्या नामांना झाला, आणि इथे तर तुमचा मुलगा तुमच्यामध्ये आलेला आहे पण तुम्ही ते स्वीकारणार नाही, अशा प्रकारची खंत जणू काही प्रभू येशू ख्रिस्त त्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि त्याद्वारे आपण गोरगरिबांची सेवा करण्यासाठी आलेलो आहोत ह्याच्यावरती शिक्कामोर्तब करतो. हिब्रू भाषेमध्ये गरिबासाठी दोन शब्द आहेत, आणि आणि अनाविम.
आणि म्हटल्यानंतर भौतिकदृष्ट्या जे गरीब आहेत, आजारी आहेत, खंगलेले आहेत, पिंजलेले आहेत, गांजलेले आहेत, अशा प्रकारचे लोक ही जीवनामध्ये जणू काही पराभूत झालेले आहेत. चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचा तेज नाही, सातत्याने त्यांचा चेहरा दुःखी, मुखामधून बाहेर पडणारे शब्द सतत नकारात्मक आणि नैराश्याचे, कधी कधी विषारी आणि कटू, हे सगळे आणि ह्या सदराखाली येतात. परंतु अनावीम म्हटल्यानंतर आहे माझ्या जीवनात प्रॉब्लेम, आहे मी गरीब, आहे मी आजारी, माझ्या जीवनामध्ये अडचणी आहेत, परंतु त्यापेक्षा माझा परमेश्वरावरील विश्वास मोठा आहे, तो परमेश्वर नक्कीच मला मदत करील. अशा प्रकारची वृत्ती जेव्हा माणूस धारण करत असतो तेव्हा तो नुसता भौतिकदृष्ट्या गरीब राहत नाही. जे आत्म्याने दीन ते धन्य, कारण देवाचं राज्य, स्वर्गाचं राज्य त्यांचं असेल असं प्रभू येशू ख्रिस्ताने त्यावेळेला ठणकावून सांगितलेलं आहे. ते ह्या लोकांविषयी आहे. पहा, मी प्रभूची दासी आहे असं पवित्र मरिया सांगत आहे, तेव्हा ती नुसती गरीब दासी नाही, तर परमेश्वरावरती पूर्णपणे विसंबून असणारी एक परिपक्व अशी स्त्री असा तिचा तिचं वर्णन करण्यात येतं. आणि नावाचे जे लोक असतात ते एकाकी असतात आणि कुरकुर करतात, परंतु अनावीम जे असतात ते लोकांसह एकत्र येऊन परमेश्वराचा गौरव करतात, कारण त्यांची गरिबी हे जणू काही परमेश्वरासाठी खुलं असलेलं एक दालन असतं. पवित्र मरियेच्या स्तोत्राकडे बघा. माझा जीव प्रभूला थोर मानतो आणि देव जो माझा तारणारा त्याच्या ठाई माझा आत्मा उल्हासला आहे, कारण त्याने ह्या दासीच्या दैन्यावस्थेकडे पाहिलेलं आहे. म्हणजे आपल्या दैन्यावस्थेची जाणीव परमेश्वराला असते असा संदेश त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मुंगीच्या पावलांचा आवाज परमेश्वर ऐकू शकतो, दीनजनांची भक्तांची आर्त किंकाळी त्याच्या कानी जाऊ शकत नाही का? नक्कीच तो परमेश्वर अशा प्रकारे आपला आवाज ऐकत असतो. वेलंकनी मातेचा नोवेना आपण ह्या दिवसात साजरा करत आहोत. आज ह्या नोवेनाचा पहिलाच दिवस आपण साजरा करत आहोत. एकंदरीत आत्तापर्यंत तुम्ही जे काही ऐकलेलं आहे त्यावरून तुमच्या लक्षात आलेलं असेल की कशा प्रकारे पवित्र मरिया देखील गोरगरिबांच्या मदतीसाठी धावत गेली. देवदूताचा निरोप मिळता बरोबर अलिशिबेच्या मदतीला धावत गेली. काना इथे लग्नसमयी द्राक्षरस संपलेला आहे, एका प्रकारे तो घरधनी आता गरीब झालेला आहे, त्याच्या मदतीला धावत गेली आणि त्याला ऐश्वर संपन्न करून तिने सोडलं. वेलंकनी ह्या ठिकाणी घडलेल्या घटना आपल्याला माहीत आहेत. पांगळ्या मुलाला तिने दर्शन दिलं, त्याच्या मदतीला ती धावून गेली.
किंवा स्वतःच्या बाळासाठी दूध मागितलं आणि त्या मुलाच्या गवळी मुलाच्या जीवनामध्ये तिने चमत्कार घडवून आणला. पोर्तुगीज लोकांचं जहाज समुद्रामध्ये भरकटलेलं होतं, ते व्यवस्थित योग्य दिशेने आणलं. माऊली सतत गोरगरिबांच्या बाजूला उभी असते, मात्र त्या गोरगरिबांनी परमेश्वरावरती विसंबून राहणं गरजेचं आहे. आज आपण जगामध्ये काय बघतो? ख्रिस्त सभा एकीकडे गरिबांच्या बाजूने पसंतीचा कौल घेते, पण दुसरीकडे माणसं मात्र आज पैशाच्याच मागे लागलेली आहेत. माझं वय पंचावन्न वर्षाचं आहे. वयाच्या पाचव्या वर्षापासून तरी मी हे शब्द जाणीवपूर्वक ऐक ऐकत आलेलो आहे, मला पैसा पाहिजे. म्हणजे कधी हे जग सांगणार आहे बस पैसा आला तेवढा बस, आता थोडासा दानधर्म करूया. जे लोक पूर्णपणे भरलेले नसतात ते वाहू शकत नाहीत, ते रिकामेच राहतात. म्हणून एखादा भिकारी दहा रुपयावरती समाधान मानतो, परंतु एखादा धनाढ्य दहा लाखामध्ये देखील दुःखी असतो. श्रीमंत तरुण प्रभू येशू ख्रिस्ताच्या मागे येऊ शकला असता, परंतु त्याला संपत्ती दिसली, स्वर्गीय संपत्ती दिसू शकली नाही, खिन्न होऊन निघून गेला. परंतु दोन टोल्या विधवा जी आपल्या दानकोशामध्ये टाकते ती येशूच्या शिकवणुकीचा भाग बनली आणि शुभवर्तमानामध्ये अजरामर झाली. म्हणजे पवित्र मरिया ज्याप्रमाणे गोरगरिबांच्या बाजूने उभी राहते, त्याप्रमाणे परमेश्वर आपल्याला आज पाचारण करत आहे की आपण देखील कुठेतरी सांगायला शिकलं पाहिजे, बस जे काही चार पैसे मी कमावलेले आहे ते मला आता व्यवस्थित वापरायचे आहेत, थोडासा दानधर्म करायचा आहे, आरोग्य व्यवस्थित ठेवायचं आहे, मनशांती सांभाळायची आहे, अध्यात्मामध्ये वाढायचं आहे आणि खरोखरच एक आनंदी सुखी असं जीवन जगायचं आहे. आपण कोविडच्या ह्या काळामध्ये हा सगळा अनुभव घेतला. कितीतरी लोकांनी आपल्या थैल्या उघडल्या, गोरगरिबांच्या मदतीला ते सगळे लोक धावून गेले. आणि मग अशा प्रकारची भूमिका जेव्हा आपण जीवनामध्ये घेत असतो त्यावेळेला प्रभू येशू ख्रिस्ताचे शब्द आपल्याही ओठांवरती शोभत असतात की परमेश्वराचा आत्मा माझ्यावर आला आहे, दीनास शुभवार्ता देण्यासाठी त्याने मला अभिषेक केला आहे.